श्री स्वामी समर्थ. अध्याय 16वा. श्री गणेशाय नमः. भक्तजन तारणार्थ यतिरूपे श्री दत्त भुवरी प्रगट होत अक्कलकोटी वास केला. जे जे झाले त्यांचे भक्त त्यात श्रेष्ठ स्वामी सुत. ऐकता त्याचे चरित्र महादोष जातील. प्रसिद्ध मुंबई शहरात हरिभाऊ नामे विख्यात. आनंदे होत नांदत निर्वाह करीत नोकरीने. कोकणाप्रती राजापूर तालुक्यात इटिया गाव सुंदर. हरिभाऊ तेथील राहणार, जात मराठे तयांची. ते खोत त्या गावचे होते संपन्न पूर्वीचे. त्याच गावी तयाची माता बंधू राहती. मुंबईत तयांचे मित्र ब्राह्मण उपनाव पंडित. ते करिता व्यापार त्यात तोटा आला तयासी. एके समयी पंडितांनी स्वामी कीर्ती ऐकली कानी. तेव्हा भाव धरुनी मनी नवस केला स्वामी ते. जरी 8 दिवसात मी होईन कर्जमुक्त तरी दर्शना त्वरित अक्कलकोटी येईन. हरिभाऊ आणि त्यांचे मित्र अफूचा व्यापार करता त्यात आपणा नुकसान सत्य येईल असे वाटले. त्यांनी काढिली एक युक्ती बोलावून पंडिताप्रती सर्व वर्तमान त्या संगती म्हणती काय करावे हे नुकसान भरावयासी द्रव्य नाही आम्हापासी फिर्याद होता अब्रुसी बट्टा लागेल आमुच्या. तेव्हा पंडित बोलले मलाही कर्ज काही झाले निघेल माझे दिवाळे यात संशय असेना. तुम्ही व्हावया कर्जमुक्त यासी करावी युक्तियोग. तुमचा होऊन मी मालक लिहून देतो पेढीवरी. अपूचा भाव वाढला व्यापारात नफा झाला. हे सांगावया पंडिताला मारवाडी आला आनंदे. अक्कलकोटी स्वामी समर्थ सांप्रतकाळी वास करीत त्यांचीच कृपा ही सत्य कर्जमुक्त झालो आम्ही. गजानन हरिभाऊ पंडित त्रिवर्ग अक्कलकोटी जात समर्थाचे दर्शन घेत पूजन करीत भक्तीने. तेव्हा समर्थ तयासी शिवराम मारुती ऐसी नामे दिले त्रिवर्गासी अनेक मंत्र दिले. पंडिता राम म्हटले गजानन शिवनाम दिले. मारुती हरिभाऊस म्हटले तिघे केले एक रूप. मग समर्थे त्यावेळी त्रिवर्गाजवळ बोलवले. तिघासी 3 श्लोक दिले मंत्र म्हणून ती ऐका. श्लोक गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ऐसा मंत्र हरिभाऊ ते दिला असे समर्थे. तेव्हा त्याच्या आनंदाते पारावर नसेची. दुसरा मंत्र गजाननला त्यावेळी श्रीनी दिला. तेव्हा त्याच्या मनाला आनंद झाला बहुसाळ. श्लोक आकाशात पतित तोय यथागचित सागरम सर्वदेव नमस्कारम केशव प्रतिगचित. संतोषले त्याचे मन. मग पंडिताजवळ घेऊन एक मंत्र उपदेशन केले पावन तया ते. श्लोक इदमेव शिव इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिव. 300 रुपये तयानी आणले होते मुंबईहून. त्याचे काय करावे म्हणून विचारले समर्था ते. ऐसा प्रश्न ऐकून समर्थ बोलले त्या लागून त्याच्या पादुका बनवून येथे आणाव्या सत्वर. काही दिवस गेल्यावर त्रिवर्ग एके अवसरी उभे राहून जोडल्या करी आज्ञा मागती जावया. आज्ञा मिळता तयासी आनंदे आले मुंबईसी. हरिभाऊच्या मानसी ध्यास लागला स्वामींचा. त्या आत्मलिंग पादुका 14 दिवसापर्यंत देखा. पायी वागवी भक्त सखा दिदल्या नाही कोणा ते. हरिभाऊ एके दिनी समर्थ सानिध्य येऊनी दर्शन घेऊन श्रीचरणी मस्तक त्यांनी ठेवले. तो समर्थे त्याप्रती घेऊन मांडीवरती वरदहस्त सत्वरगती.
मस्तकी त्याचे ठेविला. म्हणती तू माझा सूत झालासी आता निश्चित. परिधान करी भगवे वस्त्र संसार देई सोडून. मग छटी खफणी झोळी समर्थे तयासी दिली. ते घेऊन त्यावेळी परिधान केली सत्वर. आत्मलिंग पादुका सत्वरी देते हरिभाऊचे घरी. म्हणती जाऊनी सागर तीरी किल्ला बांधून राहावे. जाऊनी आता सत्वर लुटवी आपला संसार. लोभ मोह अणुमात्र चित्ती तू आन धरावा. आज्ञा ऐकून ऐशी आनंद झाला मानिसी. सत्वर आले मुंबईसी साधू वेश घेऊन. असो हरिभाऊने काय केले, ब्राह्मणासी बोलवले. संकल्प करून ठेवले तुळशीपत्र घरावरी. हरिभाऊ घर लुटविता तारा नामे त्यांची कांता. तीही करीत बहुत आकांत घेत बडवणी. विनविते जोडोनी कर स्वस्थ अद्यापि स्वस्थ करा अंतर. आपला हा विचार सोडून द्यावा प्राणप्रिया. ऐशी तियाची उत्तरे ऐकुणी स्वामी कुमारे समाधान करी बहुत प्रकारे करी. तसेच तियेचे स्त्रियेच्या अंगावरी अलंकार तेही लुटविले समग्र. तिये दिदले शुभ्र वस्त्र परिधान करावया. आत्मलिंग समर्थे स्वामी सुता ते दिदले होते. त्या पादुका स्वहस्ते मठामाझी स्थापिल्या. कामाठीपुऱ्यात त्या समयी मठ स्थापिला असे पायी हरिभाऊ होऊन गोसावी मठामाझी राहिले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समज सदा भाविक भक्त परिसो षोडशो अध्याय गोडा श्रीरस्तु शुभम भवतु. अध्याय 17वा. श्री गणेशाय नमः. मागील अध्यायी कथा सुंदर प्रख्यात जे मुंबई शहर तेथे जाऊन स्वामी कुमार मठ स्थापिती समर्थाचा स्वामी नामाचे भजन त्यांच्या चरित्राचे कीर्तन त्याहुनी व्यवसाय अन्य स्वामी सुत नेनती. स्वामी सुताती जननी काकूबाई नामे करून तिने हे व्रत ऐकून दुःख केले अनिवार्य. निजमातेचा शोक पाहून दुःखित झाले अंतकरण. तिये लागे सावरून धरले सत्वर प्रेमाने. नाना प्रकारे स्वामी सुत मातेचे समाधान करीत मधुर शब्दे समजावित परमार्थ गोष्ट सांगून यासी पिशाच बाधा झाली किंवा कोणी करणी केली याची सोय पाहिजे पाहिली पंचाक्षरी आणून. त्या समयी प्रख्यात थोर यशवंतराव भोसेकर जयासी देव मामलेदार सर्व लोक बोलती. ऐसा विचार करून पोटी दर्शन आल्या उठाउटी सांगितल्या सुताच्या गोष्टी मुळापासून सर्वही ऐकून या देव मामलेदार हसून देते उत्तर. त्यासी पिशाचे लागले थोर माझेणी दूर नोहेची. ऐसे उत्तर ऐकून दुःखद झाले अंतकरणी. मग ते स्वामी सुताचे जननी अक्कलकोटी येतसे. असो इकडे स्वामी सुत मुंबई माझी वास्तव करीत. हिंदू पारसी स्वामी भक्त त्यांच्या उपदेशे झाले. मठ होता कामाठीपुऱ्यात तेथे जागा नव्हती प्रशस्त. मग दिली कांदेवाडीत जागा एका भक्तिनीने. तारानामी त्यांची कांता तेही त्रास देत स्वामी सुता परितयाच्या चित्ता दुःख खेद नसेची. प्रथम मुंबई शहरात शके 1792 फाल्गुन कृष्ण त्रयोदशी स्वामी जयंती केलीसे. कोणे एके समयासी नगरकर नाना जोशी सहज आले मुंबईसी. ऐकताने ऐकले वर्तमान पाहुणे स्वामी सुताप्रती आनंदले नाना चित्ती. प्रेमानंदे चरणवंदिती स्तवण करी तयांचे. स्वामी सुत तयासी लाविले स्वामी भक्तीचे. धन्य धन्य झाले नाना जोशी रंगले भजनी समर्थाच्या. पुढे जोशी बुवानी स्वामींच्या पत्रिका करून ती अर्पवया श्रीचरणी. अक्कलकोटी पातले पत्रिका श्रीचरणी अर्पली. स्वामी मूर्ती आनंदली. समर्थ तयासी आज्ञा केली नगारा वाजवा म्हणून. नगरात वाजविता जोशी हसू आले समर्थासी. पाहुणे स्वभक्तासी परमानंद झाला. असो अक्कलकोट नगरात शके 1793 प्रथम स्वामी जयंती करीत स्वामी सुत आनंदे. छेलीखेडे ग्रामात प्रथम स्वामी प्रगट होत. विजयसिंग नामे भक्त गोट्या खेळत त्यासवे.
स्वामी सुत दिवसेंदिवस स्वामी भक्ती करी विशेष. जन लाविले भजनास कीर्तिध्वज उभारिला. मना माझी धरुणी कामना कोणा इताची दर्शना त्यासी समर्थ करती आज्ञा सुताकडे जावयाची. स्वामी सुत त्याप्रती मनातील खूण सांगती. ऐकुनी जनचकित होती वर्णिती ख्याती सुताची. एकदा सहज स्वामी सुत अक्कलकोटी दर्शन येत तेव्हा समर्थ राजवाड्यात राहिले होते आनंदे. स्वामी दर्शन घेतल्याविन तो न सेवी उदकन. ऐसे दिवस झाले ती निराहार राहिला. मग वाड्यासमोर जाऊन आरंभिले प्रेमळ भजन. जे करून असते भरले पूर्ण ऐकेले आतून राणीने. सेवकासी म्हणे सत्वरी तुम्ही जाऊनी त्या अवसरी त्या साधू ते मंदिरी प्रार्थुनी आणावी. पाहुणिया समर्थासी उल्हास त्याचे मानसी धावणी वेंगेसी मिठी चरणी घातली. निजसुता ते पाहुणी आनंदले समर्थ म्हणी कर फिरविला मुखावरून हस्ती धरुणी उठवले. अक्कलकोटी त्या अवसरी बहुत होते सेवेकरी. परी समर्थाची प्रीती खरी स्वामी सुतावर होती. स्वामी सुत रात्रंदिन समर्थापुढी करीती भजन. पायी खडावा घालून प्रेमरंगे नाचती. एके दिवशी श्री समर्थ बैसले असता आनंदात स्वामी सुत भजन करीती पायी खडावा घालून. एकांत समय साधुनी समर्थ सांगती तयाकाणी आम्ही जातो निजधामी वारसा पुढे चालवावा. स्वामी वचन ऐकुणी स्वामी सुत निशब्द होई. कल्पना न साहे त्यासी स्वामी विनी कैसे जीवन. वारंवार विनवी स्वामींसी ऐसे न करावे काही. मी अजान लेकरू तू माझी आई. स्वामी धरती हृदयाशी म्हणती आम्ही तव हृदयी वास करू निश्चयी चिंता न काही करावी. असो मग स्वामी सुत ते स्थळ सोडून त्वरित नगराबाहेर येत मार्ग धरिती मुंबईचा. स्वामी वचनी दुखावला अंतरी बहु खिन्न झाला. परतून नाही आला जन्मवरी अक्कलकोटी. त्या दुःखे उत्तरोत्तर क्षीण झाला स्वामी सुत. दुःख करी दिवस रात्र चैन नसे क्षण भरी. तोची रोगी लागला शेवटी आजारी पडला. ऐसा समाचार समजला अक्कलकोटी समर्था ते. स्वामी सुताचे जनी राहत असेच त्या स्थानी. तिने हे वर्तमान ऐकून विनविती समर्था ते. मग समर्थे ते अवसरी मुंबईस पाठवले सेवेकरी. म्हणती सुता ते सत्वरी मज सानिध्य आणावे. परिसूत त्या सांगती आला नाही. विरह दुःख त्याचे पोटी रात्रंदिन सरत असे. मग सांगती समर्थ त्यासी घालून पेटीत घेऊन यावे त्वरित कोणीतरी जाऊनी. तथापि स्वामी सूत पाही अक्कलकोटी आला नाही. दिवसेंदिवस देही क्षीण होत चालला. शेवटी बोलले समर्थ आता जरी न ये सत्य तरी तोप भरून ठेव यथार्थ ठेविली ती उडू की याचा अर्थ स्पष्ट होता तो समजला स्वामी सुता. परी तो न आला अक्कलकोटा जीवित परवा न केली. आजार वाढला विशेष. श्रावण शुद्ध प्रतिपदेस केला असे कैलासवास. सर्व लोक हळहळती. अक्कलकोटी त्या दिनी समर्थ करती विचित्र करणी. पैसले स्नान करुणी परिगंधन लाविती. भोजनाते न उठती धरणीवरी अंग टाकती. कोणासंगे न बोलती रुदन करती क्षणोक्षणी. इतक्या माझी सत्वर मुंबईहून आले तार. श्रुत झाला समाचार स्वामी सुतगत झाला. मग काकूबाईने सत्वर जवळी केले मुंबापूर. तेथे समजला समाचार परत्र पावला आत्मज. निजपुत्र मरण वार्ता ऐकून करिता आकांत. तो दुःखद समय वर्णिता दुःख अंतरी होत असे. असो मग काकूबाई अक्कलकोटी लवलाही. परतून आल्या पायी बोलल्या काय समर्था ते.
सूत आपला भक्त असोनी पावला का मरण. मग स्मरती हे चरण त्यांचे तारण होय कैसे. समर्थ बोलले तियेसी उल्लंघिले आमच्या आज्ञेसी. संधी सापडली काळासी ओढणी बळेच मग नेला. धन्य धन्य स्वामी कुमारला उतरला भोवदधी दुस्तर. ख्याती झाली सर्वत्र कीर्ती अमर राहिली. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समत भाविक भक्त परिसो सप्तदश अध्याय गुढा. श्री भगवचरणार्पणमस्तु. श्रीरस्तु शुभम भवतु. अध्याय 18वा. श्री गणेशाय नमः. स्वामी सुताच्या गादीवरी कोणी नेमावा अधिकारी, ऐसा प्रश्न सेवेकरी करिता ते समर्था ते. तेव्हा बोलले समर्थ, सेवेकरी असते सांप्रत परिमजला योग्य त्यात कोणी दिसेना. जेव्हा येईल आमच्या मानसी त्या समयी मोर पाखरासी अधिकारी नेमू गादीसी, चिंता तुम्ही न करावी. मोर पाखरा मोर पाखरा समर्थ म्हणती वेळोवेळा, रात्रंदिन तोची चाळा मोठमोठ्याने ओरडती. आमच्या पाऱ्याची वीट जतन करावी नीट, वारंवार म्हणती समर्थ. काकूबाई लागोनी लपून ठेवले विटेसी ती दिली पाहिजे आम्हासी. याचा अर्थ कवनासी स्पष्ट काही कळेना. तो असो स्वामी सुताचा भ्रांता कोकणात राहत होता. स्वामी सुत मृत्यू पावता वर्तमान कळले त्या तो केवळ अज्ञान दादा तयाचे अभिनाम. त्याचे शरीरी असमाधान कृश होत चालला. काकूबाईने तयासी आणविले आपणापासी. एके दिवशी समर्थासे दादा प्रती दाखवले. समर्थ बोलले बाईसी 4 वेळा जेऊ घाली असी आरोग्य होईल बाळासी, चिंता मानसी करू नको. त्याप्रमाणे बाई करीत दादासी झाली आरोग्यता. समर्थाची कृपा होता रोग कोठे राहील. केजगाव मोगलाईत तेथे नानासाहेब भक्त त्यांनी बांधिला श्रीचा मठ. द्रव्य भोत खर्चिले. श्रीची आज्ञा घेऊन सत्य पादुका स्थापाव्या मठात. या कारणे अक्कलकोटी येत दर्शन घेत समर्थाचे. ते म्हणते काकूबाईसी पादुका स्थापन करायसी तुम्ही पाठवा दादासी समागमे आमच्या. बाई म्हणे तो अज्ञान तशात शरीर समाधान त्याची काळजी घेईल कोण, सत्य सांगा मज लागे. समर्थ वृत्त कोण म्हणते द्यावं पाठवून, बाळ जरी अज्ञ तरी सांभाळू तयासी. समर्थ पुनश्च बाईसी बोलले त्यात तुमचे काय गेले, आम्हासी जे दिसले भले तेच आम्ही करू की. शेवटी मंडळी सांगा ते दादासी पाठवले केजे प्रती. पादुका स्थापन झाल्यावरती दादा आला परतोनी. पुढे सेवेकऱ्या सांगते त्यासी मुंबईस पाठविती. ब्रह्मचारी आज्ञा करते यासी स्थापावा गादीवरी. दादासी करून गोसावी मुंबईची गादी चालवावी. स्वामी सुताची यास द्यावी कफनी झोळी निशान. ब्रह्मचारी दादासी उपदेशती दिवस निशी गोसावी होऊन गादीसी चालवावे आपण. दादा जरी अज्ञान होता तरी ऐशा गोष्टी करिता नकार म्हणेची सर्वता न रुचे चित्त त्याची. या परी ब्रह्मचारिणी पहिली खटपट करून शेवटी दादासी मुंबईहून अक्कलकोटा पाठवले. समर्थ ऐशा समयासी आज्ञा केली भुजंगासी घेऊन माझ्या पादुकासी मस्तकी ठेवू दादाच्या मोर्चेला आणून सत्वरी धरा म्हणती. त्यावरी आज्ञेप्रमाणे सेवेकरी करिता ते तैसेचे श्रीच्या पादुका शिरी पडिता उपरती झाली त्याच्या चित्ता. हृदय प्रगटला ज्ञान सविता अज्ञान गेले लयाते. धन्य गुरुचे महिमान पादुका स्पर्श करून झाले तत्काळ ब्रह्मज्ञान. काय धन्यता वर्णावी. असो दादाची पाहुणी वृत्ती काकूबाई दचकली चित्ती. म्हणे समर्थे दादा प्रती वेड खचित लाविले. ते म्हणे जी समर्थ आपण हे काय करिता, दादाची अशरी ठेविता पादुका काय म्हणून. समर्थ बोलले तियेसी जे बरे वाटेल आम्हासी तेच करू या समयासी, व्यर्थ बडबड करू नको. काकूबाई बोले वचन एकासी गोसावी बनवून टाकीला आपण मारून इतकेचे पुरे झाले. ऐकून ऐशा वचनाला समर्थासी क्रोधाला घाला म्हणती बाईला खोड्या माझी सत्वर.
काकूबाईने आकांत करुणी मांडिला अनर्थ. नाना अपशब्द बोलत भाळपेटीत स्वहस्ते. परिसमर्थे त्या समयी लक्ष तिकडे दिले नाही. दादासी बनविले गोसावी, कफनी झोळी अर्पिली. दुसरे दिवशी दादासी समर्थ पाठविते भिक्षेसी. ती पाहुणी काकूबाईसी दुःख झाले अपार. समर्थासी हसू आले, अधिकचे कौतुक मांडले. दादासी जवळ बोलविले, काय सांगितले तयासी. अनुसया तुझी माता तिजपासी भिक्षा मागाता. अवश्य म्हणून तत्वता जननी जवळ पातला. ऐसे बाईने पाहुणी क्रोधविष्ट अंतकरणी म्हणे तुझी करणी लोकअपवादा कारण. ऐकुनी मातेची उक्ती दादा तिच प्रती बोलती. ऐक सुखे तुझे गमती माते आजपासून. पुत्राचे ऐकून वचन उदास झाले तिचे मन. असो दादा गोसावी होऊन स्वामी भजनी रंगले. काही दिवस झाल्यावरी मग आले मुंबापुरी. स्वामी सुताच्या गादीवरी बसून संस्था चालवली. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समज सदा प्रेमळ परिसुत अष्टादश अध्याय गोढा. श्रीरस्तु शुभम भवतु. श्री स्वामी समर्थ.